श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कालपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे दुसरा दिवस. आजचा वार आहे शुक्रवार. शुक्रवार हा दुर्गादेवीचाच वार आहे आणि त्याच्यामुळे आजचा शुक्रवार जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती बघणार आहोत की ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नाही, इच्छा असूनही त्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करता येत नसतील, तर त्यांनी अगदी दोन तीन मिनिटांची सेवा जरी दिवसभरामध्ये कधीही केली तरीसुद्धा त्यांना हे दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचं फळ मिळू शकतं. अशी कोणती सेवा आहे, कोणते स्तोत्र आहेत, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली की बऱ्याच ठिकाणी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात, पण बऱ्याच जणींना जमत नाही. कधी बाळ छोटं असेल किंवा मग काही नोकरीनिमित्त आपण बाहेर जात असाल किंवा इतरही कारणे असतात आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं म्हणजे अवघड होऊन जातं बऱ्याच जणींना. तर मग अशा वेळी तुम्ही कोणता स्तोत्र वाचला पाहिजे, तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर बघा, दुर्गा मातेची आपण जेवढी जास्तीत जास्त सेवा करणं शक्य आहे तेवढी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आजचा वार शुक्रवार आहे. फक्त शुक्रवारच्याच दिवशी नाही तर नवरात्रीचे नऊही दिवस तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आवर्जून करा, कारण कुंकुमार्चन ही एक अशी सेवा आहे की तिच्यामुळे घरामध्ये पैसा येण्यास सुरुवात होते, आर्थिक परिस्थिती सुधारण्यास सुरुवात होते. दुर्गा मातेची जेवढी जास्तीत जास्त सेवा होते तेवढं जास्तीत जास्त फळ तुम्हाला या नऊ दिवसांमध्ये मिळत असतं. नऊ दुर्गांचा नऊ दिवस आपल्या घरामध्ये वास होत असतो. त्या सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये उपस्थित राहतात. आपण ज्या काही सेवा करत असतो त्या पदरात घेतात आणि आपले दुःख जे आहेत त्यांच्यावरती त्यांचं निवारणसुद्धा दुर्गा माताच करते. आणि म्हणून आपण या दिवसांमध्ये जास्तीत जास्त सेवा करण्याचं काम करायचं आहे. जेवढ्या जास्तीत जास्त सेवा जमतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा नक्की करा. तर आज कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्याकडे टाक असेल देवीचा, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, तुमच्याकडे अगदी काहीच नसेल तर अगदी सुपारी घेऊन जरी तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी नवार्णव मंत्र म्हणत म्हणत केलं तरीसुद्धा चालेल आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी श्रीसुक्तमचं सोळा वेळा पठण करून एक वेळा फलश्रुती म्हणत म्हणत केलं तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याकडे वेळ नसेल त्यांनी नवार्णव मंत्र म्हणत म्हणत केलं तरी हरकत नाही. आता मी तुम्हाला सांगते की जे कोणतं स्तोत्र आहे की जे तुम्ही जर नऊ दिवस म्हटलात, आता एक दिवस तर कालचा होऊन गेला, पण बाकीचे जे उरलेले दिवस आहे त्यांच्यामध्ये तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकता. तर ते स्तोत्र आहे सिद्धकुंजिका स्तोत्र आणि हे आपल्या नित्यसेवेच्या जे नित्यसेवेचं पुस्तक आहे, ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र मिळून जातं. हे असं शक्तिशाली किंवा मग चमत्कारिक अनुभव देणारं स्तोत्र आहे.
की सिद्धकुंजिका स्तोत्र हे दुर्गा सप्तशती ह्या चमत्कारिक अनुभव देणाऱ्या पोथीचं फळ देणारं स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या सुरुवातीलाच शिव उवाच म्हणून स्तोत्राची महती दिलेली आहे. हे सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते आपण कधी म्हणायचं आहे तर बघा, अगदी पहाटेपासून किंवा मग जो ब्रह्ममुहूर्त असतो तेव्हापासून तुम्ही रात्रीपर्यंत कधीही ही सेवा करू शकता. कारण नऊ रात्री ह्या नऊ दिवस आणि रात्री ज्या आहेत त्या अत्यंत पवित्र असतात. यातला राहू काळ जो आहे तर तो राहू काळ पण आपण मा ज्यांना मानायचा असेल त्यांनी माना, किंवा ज्यांना त्याच्यामध्ये जर नसेल करायच्या सेवा तर नाही केल्या तरी चालेल. आणि ज्यांना वाटत असेल, ज्यांना वेळ नसेल तर त्यांनी कुं सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे दिवसभरामध्ये जितके जास्तीत जास्त वेळा तुम्हाला म्हणता येईल तितक्या जास्तीत जास्त वेळा म्हणा. आपल्या घरामध्ये ते तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता. त्याने काय होणार आहे, आपलं वातावरण जे आहे घरातलं ते शुद्ध होणार आहे, सकारात्मक होणार आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे देवी मातेचं खूप प्रभावी आणि कल्याणकारी स्तोत्र आहे. हा भगवान शंकर यांनी आणि दुर्गा माता यांच्यामधील मंत्ररूपातील एक संवाद आहे. हे स्तोत्र रुद्रमयमाला तंत्रातील गौरी तंत्र भागातून घेतलं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करणे म्हणजे संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ करण्याचं फळ देणारं स्तोत्र आहे. कुंजिका स्तोत्र हे दुर्गा सप्तशती जागृत करते. ही शक्ती फक्त भगवान शंकर यांच्याकडे आहे. हे स्वयंसिद्ध मंत्र असल्याने याला सिद्ध करण्याची गरज नसते. हे एक अद्भुत शक्ती असून या स्तोत्राच्या नित्य नियमा नियमाने पठण केल्यास भाविक भक्तांच्या कठीणात कठीण मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणून आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. भगवान शंकर स्वतः दुर्गा मातेला सांगतात की जो सिद्धकुंजिका स्तोत्र पाठ करतो त्याला पूर्ण दुर्गा सप्तशती अर्थात देवी कवच, रहस्य, सूक्त, ध्यान, साधना आणि अर्चना यांचे आपोआप फलप्राप्ती होते. त्यामुळे यासाठी वेगवेगळ्या साधना किंवा मग पठण करण्याची गरज नसते. दुर्गा सप्तशती, सिद्धकुंजिका स्तोत्र इत्यादी साऱ्यांचे बीज मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. कुंजिका स्तोत्र पाठ केल्याने फल दुर्गा मातेच्या सप्तशती पठण केल्या एवढेच मिळते. भगवान शंकर यांनी हे भक्तमंडळींचे परमकल्याण मानले आहे. या पठणाने भक्तांना त्यांच्या पापांचे प्रायश्चित्त मिळते आणि त्यातून भक्त अल्पकाळातच मुक्तसुद्धा होतात. प्रत्येक मंत्र म्हणजे कुंजिका स्तोत्राची शक्ती काय आहे तर प्रत्येक मंत्र, बीज मंत्र, पाठ, स्तोत्र यांचे स्वतःचे एक विशिष्ट महत्त्व असते. त्याचप्रमाणे कुंजिका स्तोत्र पाठ याची एक वेगळी फलश्रुती असल्यामुळे त्याला महान म्हटलं आहे. त्यामुळेच कुंजिका स्तोत्र मंत्राची स्वतःची वेगळी ओळख आहे आहे आणि फलश्रुतीसुद्धा आहे. याचा उल्लेख कुंजिका स्तोत्रामध्ये दिला असून शक्तिशाली बीजमंत्राचे वर्णन पण त्यात केले आहे. बऱ्याच त्रासांतून मुक्त होणं आणि आनंदी जीवन जगणं हे कुंजिका स्तोत्राचं एक मेन उद्दिष्ट आहे. प्रत्येक व्यक्तीला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही, वेळ आणि पैशांची कमतरता असू शकते. त्यामुळे भगवान शंकरांनी हे स्तोत्र सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते तयार केले आहे, जेणेकरून दुर्गा मातेची नवरात्रामध्ये भक्तीचा महिमा पार पाडता यावा. कोणत्याही दुर्गा भक्ताला या स्तोत्रांचं केवळ पठणातून दुर्गा सप्तशतीचे फळ मिळू शकते, मनातील कोंडीसुद्धा दूर केली जाऊ शकते. तर त्याच्यामुळे तुम्ही हे सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते नक्कीच म्हणू शकता. याचे फायदे काय होतात तर समाजामध्ये आदर मिळतो, कुटुंबामध्ये आनंद आणि समृद्धी वाढू लागते. या दिव्य स्तोत्राच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयुष्याशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या जसे की तुमचे आरोग्य, तुमची संपत्ती, तुमच्या जीवनात समृद्धी मिळवू शकता. जीवन साथीदाराशी चांगल्या संबंधासाठी हे स्तोत्र खूप प्रभावी मानलं गेलं आहे. यासह हे घरातील समस्यासुद्धा दूर करतं. नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला लाभ मिळू लागतील आणि नोकरीमध्ये पदोन्नतीसुद्धा होऊ लागते. त्याच्यामुळे प्रत्येकाने हे सिद्धकुंजिका स्तोत्र अगदी तीन चार मिनिटांचं स्तोत्र आहे. हे सिद्धकुंजिका स्तोत्र जर म्हटलं तर त्याचे फायदे आपल्याला अगणित होणार आहे. आणि हे नऊ दिवस जे आहे ते आपल्या कल्याणासाठी असतात. आपणच आपल्यासाठी चांगल्या गोष्टी करायच्या असतात की ज्याच्यामुळे आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत किंवा आपण जे काही करत आहोत तर ते खूप चांगलं होतं आणि आपण थोडी जरी सेवा केली तरी त्या सेवेचं फळ आपल्याला मोठं मिळतं. म्हणूनच हे स्तोत्र जे आहे ते आपण पाठ करायचं आहे. दिवसभरामध्ये जेवढे जास्तीत जास्त पाठ करता येईल किंवा जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला म्हणता येईल, ऐकता येईल, तेवढ्या जास्तीत जास्त दररोज न चुकता न विसरता म्हणायचं आहे. आता ज्यांना मासिक धर्म असेल तर त्यांनी काय करायला हवं तर त्यांनी यूट्यूबवरती ऐकलं तरीसुद्धा चालणार आहे. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल जी सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकते तर त्या व्यक्तीला तुम्ही वाचायला सांगू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.